मिरजेत संजय मेंढे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या वेताळनगर महादेव मंदिर दीपस्तंभ लोकार्पण सोहळा संपन्न. शिवरात्री निमित्ताने भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. SANGLI महापालिका काँग्रेस पक्षाचे माजी विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे यांनी प्रभाग क्रमांक 5 मधील मंदिरांना दीपस्तंभ मंजूर करून आणलेले आहेत. यामधील वेताळनगर महादेव मंदिरसमोर दीपस्तंभ उभारण्यात आला असून आज शिवरात्रीनिमित्त याचा लोकार्पण सोहळा नागरिकांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते किशोरदादा जामदार, संजय बापू मेंढे, माजी नगरसेविका बबिताताई मेंढे, माजी नगरसेवक करणदादा जामदार यांच्यासह वेताळनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या ठिकाणी आज नागरिकांच्या हस्ते बटन दाबून दीपस्तंभ प्रकाशमय करण्यात आला. या दीपस्तंभाने वेताळनगर महादेव मंदिराच्या सौंदर्यात भर पडली असून परिसरातील नागरिकांनी संजय बापू मेंढे, बबिता मेंढे यांचा सत्कार करून विकास कामाची पोचपावती दिली. महाशिवरात्रीनिमित्त आज महादेव मंदिर ट्रस्टतर्फे महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. ज्येष्ठ नेते किशोरदादा जामदार, संजय बापू मेंढे, बबिताताई मेंढे, करण जामदार यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्यात आला. परिसरातील मोठ्या संख्येनं भाविकांनी उपस्थित राहून या महाप्रसादाचा लाभ घेतला. Bureau report, SBN Marathi, Miraj.